जास्तीत जास्त आपण आवळ्यांच्या फोडी करूनच लोणचं बनवतो. आज आपण ग्रेट करून म्हणजेच किसलेल्या आवळ्याचं लोणचं बनवणार आहे आणि तेही घरच्या मसाल्याचं आणि खूप टेस्टी. तर हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत आणि तेही किसून म्हणजेच ग्रेट करून. तर मी इथे 1 किलो आवळे घेऊन त्यांना धुवून पुसून ग्रेट करून घेतलेलं. आता पुढची प्रोसेस करायची, मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी एक पॅन किंवा कढई घ्यायची किंवा तव्यावर भाजलात तरी चालेल. त्यामध्ये 1 चमचा मिरे, 1 चमचा मेथीदाणा, 3 चमचे मोहरी, 2 चमचे बडीशोप, 2 चमचे जिरे, 4 चमचे धने आणि 7 ते 8 लवंग घ्यायच्यात आणि मग गरम करायचं आहे. मी ॲक्च्युली लवंग विसरले होते, त्यानंतर मी लवंग घातलेल्या आणि त्यानंतर यांना गरम करायचं आहे. जास्ती गरम करायचं नाही, थोडंसं गरम करायचं, जास्ती गरम करायचं नाही की मसाला जळेल इथपर्यंत गरम करायचं नाही. गॅसची फ्लेम मंद ठेवायची. आणि आता हा मसाला गरम झालेला आहे आणि आता गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. तर त्यानंतर हा मसाला गार करायचा, तुम्ही बघू शकता. आणि गार केल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचा. जास्ती बारीक करायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. मसाला बारीक करून बाजूला ठेवायचा. मी व्हिडिओ वाढेल म्हणून मी दाखवलेली नाही क्लिप. तर तेल घेताना एक कढई किंवा पॅन घ्यायची, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवायचं. इथे मी फॉर्च्यून राईस ब्रॅन ऑइल घेतलं आहे, अर्धा लिटर घेतलं आहे. शेंगदाणा तेल घेतलं तरी चालेल आणि सरसोचं तेल पण घेऊ शकता. गरम करायचं, वाफ येईपर्यंत गरम करायचं, चांगलं कडक गरम करायचं. वाफ येईपर्यंत गरम केलं म्हणजे चांगला मसाला टिकतो, म्हणजे लोणचं टिकतं, नाहीतर त्याला बुरशी लागते, फंगस लागतं. त्यामुळे वाफ येईपर्यंत तुम्ही बघू शकता वाफ येते. ॲक्च्युली कॅमेऱ्याने कॅप्चर केलेलं नाही, पण वाफ येईपर्यंत गरम केलेलं आणि त्यानंतर थोडंसं गार करायचं. मसाला घातल्यानंतर त्यामध्ये थोडासा मसाला फुलायला हवा, पण जळायला नको, इथपर्यंत गार करायचं. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घातलेला आणि मसाला बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी मसाला बारीक केलेला. तर यामध्ये आपण मसाला जो बारीक केलेला तो यामध्ये मिक्स करायचा. आणि मसाला तेलामध्ये घातल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं गरम आहे तेल, तेलामध्ये फुलतोय मसाला. त्यानंतर पाव चमचा ओवा आणि 1.5 चमचा हळद. आणि लोणचं आपल्याला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे यामध्ये लाल मिर्च पावडर घालायची. तर इथे मी 5 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला लोणचं जास्ती तिखट नको असेल ना तर यामध्ये लाल मिरची पावडरची क्वांटिटी कमी करायची आहे. पण याच प्रमाणामध्ये जर तुम्ही लोणचं बनवलं तर खूपच टेस्टी बनेल. तुम्ही एकदा तरी अशा प्रकारे लोणचं करून बघा, खूपच छान बनलेलं आहे ॲक्च्युली लोणचं. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे.
2.5 चमचे मीठ घातलेलं, 3 चमचे घातलं तरी काही हरकत नाही. आणि मिक्स करायचं आणि हा पूर्ण मसाला गार होईपर्यंत तसाच ठेवायचा, पूर्णपणे गार व्हायला हवा. तर हा आपण गरम गरम तेलाचा मसाला लोणच्यामध्ये घातला ना तर लोणचं खराब होण्याची शक्यता जास्ती राहते, त्यामुळे गार करायचा, पूर्ण मसाला गार करायचा. आणि हे आपण आवळे घेतलेले तर कच्चे घेतलेले, कच्चेच यांना ग्रेट करायचं, यांना वाफवण्याची आवश्यकता नाही, उकळून घेण्याची पण आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे हा थंड झालेला मसाला यामध्ये मिक्स करायचा. ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात त्या फॉलो करायच्या, म्हणजे पदार्थ कधीच बिघडत नाही. आणि एक सांगायचं म्हणजे तुम्ही माझी रेसिपी बघितल्यानंतर सबस्क्राईब करत नाही तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्सला व्हॉट्सॲपला शेअर करू शकता, फेसबुकलाही शेअर करू शकता. त्याचबरोबर माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल तर मी नवनवीन स्वीट आणि खमंग रेसिपीज बनवते आणि अपलोड करते ना, तर त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील, त्यामुळे तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. आणि प्लीज एक लाईक करायला विसरू नका, तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यामुळे लाईक करायचं आहे. लाईकचे ॲक्च्युली पैसे मिळत नाहीत, पण माझा व्हिडिओ यूट्यूब अप करतो, त्यासाठी एक लाईक करायला विसरू नका. जेव्हा हा व्हिडिओ यूट्यूब अप करेल तेव्हा हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचतो, अदरवाईज पोहोचत नाही, त्यासाठी एक लाईक करायचं आहे. पूर्णपणे हा मसाला मिक्स केल्यानंतर यामध्ये गूळ किंवा साखर घालायची, पण मी सजेस्ट करेल तुम्ही गूळच घालून एकदा तरी हे लोणचं करून बघा. आणि गूळ इथे मी 200 mlच्या कपनी फुल कप गूळ घातलेला आणि लोणचं खराब होऊ नये म्हणून यामध्ये विनेगर घालायचं आहे. तर मी इथे ॲपल सायडर विनेगर घातलेलं, 2 चमचे घातलेलं. कोणतंही विनेगर घालू शकता, असं काही नाही की ॲपल सायडरच पाहिजे. जर विनेगर नसेल तर 2 ते 3 चमचे लिंबूचा रस घालायचा. लिंबूचा रस किंवा विनेगर घातल्यामुळे काय होतं, लोणचं दीर्घकाळ टिकतं, त्याला फंगस लागत नाही. त्यामुळे यामध्ये न विसरता लिंबूचा रस किंवा विनेगर घालून मिक्स करायचं आणि छान पूर्ण मसाला मिक्स करायचा आणि यावरती लेट ठेवून याला रात्रभर तसंच ठेवायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी याला बरणीमध्ये भरायचं. आणि बरणीमध्ये भरल्यानंतर पण 2 ते 3 वेळेस याला 2-3 दिवसातनं हलवायचं, म्हणजे यामध्ये चमचा घालून फिरवायचं थोडंसं, त्यामुळे दीर्घकाळ टिकतं लोणचं. आणि फ्रीजमध्ये पण ठेवू शकता तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून. लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर लोणच्यामध्ये जर तेल कमी झालं असेल तर लोणच्याच्या वरतीपर्यंत तेल घालायचं, तरच लोणचं टिकेल, अदरवाईज लोणचं टिकणार नाही. त्यासाठी तेल लोणच्याच्या वरती येईपर्यंत घालायचं. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.